मेष रास. मेष राशीसाठी हा आठवडा एकूणच धाडस आणि निर्णयशक्ती वाढवणारा असून तुमच्या मनातील जुने अडथळे हळूहळू दूर होण्यास मदत होईल. एक नैसर्गिक प्रगती तुमच्या जीवनात ह्या आठवड्यात जाणवू लागेल. या आठवड्यात तुम्ही स्वतःकडे नव्या दृष्टिकोनातून पाहू शकणार आहात. तुमची ऊर्जा एका वेगळ्या स्तरावर एक वेगळी चमक सतत दिसत राहील. त्यामुळे तुम्ही मोठ्या कामांना हात घालण्याची प्रेरणा ह्या आठवड्यात मिळवणार आहात. करिअरच्या दृष्टीने या आठवड्याची सुरुवात अत्यंत आत्मविश्वासपूर्ण वातावरणात होणार असून तुमची मतं स्पष्टपणे मांडण्याची क्षमता इतरांच्या नजरेत तुमचं मूल्य अधिकाधिक वाढवणारी ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी प्रलंबित राहिलेले प्रकल्प पुन्हा गतीने सुरू होतील आणि तुम्हाला तुमच्या नेतृत्व गुणांना योग्य दिशा सापडेल, ज्यामुळे कामांची छोटी मोठी आव्हाने देखील तुम्ही सुलभपणे हाताळू शकाल. अनेकांना तुमच्या वेगवान निर्णयशैलीबद्दल आश्चर्य वाटेल आणि तुम्ही दाखवलेली सातत्यपूर्ण प्रगती वरिष्ठांचा विश्वास अधिक दृढ करेल आणि त्यामुळे तुम्हाला महत्त्वाच्या कामांची जबाबदारी तुमच्याकडे येण्याची शक्यता देखील या आठवड्यात वाढणार आहे. नोकरी बदलाचा विचार करणाऱ्या मेष राशीच्या जातकांना या आठवड्यात अनपेक्षितरित्या एक उत्तम संधी मिळण्याची शक्यता आहे, जी संधी तुमच्या दीर्घकालीन प्रगतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. धंदेवाईक व व्यावसायिक क्षेत्रातही या आठवड्यात ग्राहकांशी संवाद अधिक मजबूत होणार आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याने तुमच्या कामावर आत्मविश्वास अधिक वाढू शकतो. व्यवसायातील काही जुन्या अडचणी एका महत्त्वाच्या व्यक्तीच्या मार्गदर्शनामुळे सुटू शकतात आणि त्याचा फायदा पुढील काही आठवड्यात तुम्हाला अधिक स्पष्टपणे मिळेल. नवीन भागीदारी करण्याचा विचार करणाऱ्यांनी ह्या आठवड्यात अत्यंत समजूतदारपणे चर्चा करणं गरजेचं आहे, कारण तुमचे शब्द आणि तुमची भूमिका दुसऱ्यांवर प्रभाव पाडण्यास या आठवड्यात यशस्वी ठरणार आहे. आर्थिक बाबतीत ह्या आठवड्यात हळूहळू सुधारणा जाणवेल आणि तुम्ही पूर्वी केलेल्या काही गुंतवणुकींचे चांगले संकेत ह्या आठवड्यात मिळण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे मन शांत आणि स्थिर राहील. कर्जाचा ताण जाणवत असलेल्या मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात दिलासा मिळेल, कारण एक मोठा आर्थिक निर्णय योग्य वेळेत घेतल्यामुळे तुम्हाला पुढील भार आर्थिकदृष्ट्या कमी होण्याचा अनुभव येईल. घरातील खर्चात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु ती आवश्यक गोष्टींशी संबंधित असल्यामुळे तुम्हाला त्याबाबत कुठलाही ताण वाटणार नाही आणि तुम्ही ते योग्य समजूनच पार पाडाल. पारिवारिक जीवनात ह्या आठवड्यात तुमची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार असून तुमच्या उपस्थितीमुळे घरातील वातावरण आनंदी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल. जुन्या गैरसमजांवर चर्चा होऊन ते दूर होतील आणि अनेकांना तुमच्या सहज संवाद शैलीमुळे घरातील वातावरण अधिक आत्मीय आणि प्रेमळ वाटू लागेल. वडीलधाऱ्यांचे आरोग्य थोडेसे या आठवड्यात चढउतार दाखवू शकते, त्यामुळे त्यांच्याकडे विशेष लक्ष ठेवण्याची आवश्यकता या आठवड्यात तुम्हाला लागेल. दाम्पत्य जीवनात ह्या आठवड्यात भावनिक प्रगल्भता वाढेल आणि एकमेकांबद्दलच्या अपेक्षा अधिक स्पष्ट होतील, त्यामुळे नात्यात परस्पर प्रेम आणि विश्वास वाढीस लागेल. जी जोडपी काही काळापासून तणावात होती, म्हणजे तणावाचा अनुभव घेत होती, त्यांना या आठवड्यात संवादाद्वारे नात्यातील अंतर कमी करण्याची संधी मिळेल आणि त्याचा फायदा दीर्घकालीन चांगल्या संबंधात लाभदायक ठरेल.
प्रेमसंबंध असलेल्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत शुभकारक ठरणार असून तुमच्या संबंधातील प्रामाणिकता अधिक खोलवर जाणवेल आणि तुमचा साथीदार देखील तुम्हाला या आठवड्यात पुरेपूर साथ देईल. नवीन नात्याची सुरुवात करू इच्छिणाऱ्यांना ह्या आठवड्यात एक उत्तम संधी मिळू शकते आणि त्या व्यक्तीची ऊर्जा तुमच्यासोबत सहज मिसळून निघेल. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आठवडा अभ्यासात गती देणारा असून तुमची एकाग्रता वाढेल आणि कठीण विषयांचे देखील व्यवस्थित आकलन होण्यास सुरुवात होईल. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी या आठवड्यात उत्कृष्ट तयारी करू शकतात, कारण मन शांत आणि केंद्रित राहून तुम्ही अभ्यासात योग्य दिशेने प्रगती कराल. आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीच्या जातकांना उष्णतेशी संबंधित त्रास किंवा थकवा या आठवड्यात जाणवू शकतो. त्यामुळे शरीराला भरपूर पाणी मिळणं गरजेचं आहे. तेव्हा भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक अन्नाची गरज ज्या ज्या वेळेला लागेल त्या त्यावेळी ती गरज भागवा. डोकेदुखी किंवा शोफेचा ताण येऊ शकतो, त्यामुळे मनःशांतीचे उपाय, श्वसनक्रिया, प्राणायाम, साधी योगासने तुमच्याकरता उपयुक्त ठरतील. या आठवड्यात तुम्हाला प्रवासाच्या नवनवीन संधी मिळतील. प्रामुख्याने कामाशी संबंधित प्रवास असल्यामुळे तुमच्या करिअरमध्ये त्या प्रवासामुळे एक नवीन दिशा मिळेल. प्रवासात काही विलंबाची शक्यता असली तरी एकूण प्रवास यशस्वी होईल आणि तुमच्या व्यक्तिमत्वावर त्याचा सकारात्मक परिणाम देखील होईल. तुमच्या व्यक्तिगत ध्येयांबाबत तुम्ही अत्यंत गंभीर होऊन काम कराल आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचा आत्मविश्वास व मानसिक बळ वाढत राहणार आहे. तुम्हाला अनेक ठिकाणी तुमच्या नेतृत्व गुणांचा उपयोग करावा लागेल आणि तुम्ही ते अत्यंत प्रभावीपणे पार पाडण्यास सक्षम राहाल. या आठवड्यात काही जुने मित्र अचानक तुमच्या संपर्कात येऊ शकतात आणि त्यामुळे त्यांच्यासोबत केलेल्या चर्चेने तुम्हाला नवीन मार्गदर्शन देखील मिळू शकते. तुमच्या व्यक्तिमत्वात एक विशेष चमक आणि ऊर्जाशक्तीमुळे तुम्ही जिथे जाल तिथे इतरांचे लक्ष सहज वेधून घेऊ शकाल. संपूर्ण आठवड्यात तुमच्या मनात एक नवीन उद्दिष्ट निर्माण होऊ शकते, जे तुमच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि ते उद्दिष्ट तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न देखील सुरू कराल. या आठवड्यात काही आध्यात्मिक अनुभव तुम्हाला येऊ शकतात आणि तुम्हाला स्वतःला अधिक शांत आणि संतुलित ठेवण्याची प्रेरणा देखील आतून मिळू शकते. जुन्या अडथळ्यांवर मात करून पुढे जाण्याची ऊर्जा आणि धाडस या आठवड्यात तुमच्यात प्रखरता आणेल आणि त्याचा परिणाम तुमच्या सर्व कामांवर स्पष्टपणे दिसेल. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये तुमच्या अंतर्ज्ञानाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार असून तुम्ही घेतलेले निर्णय दीर्घकालीन स्वरूपात योग्य ठरणार आहेत. तुमच्या सर्जनशीलतेला ह्या आठवड्यात एक नवीन चालना मिळेल आणि त्याद्वारे करिअर किंवा व्यवसायात तुम्ही वेगळे व चांगले परिणाम साध्य करू शकाल. नवीन व्यावसायिक कल्पना मनात येतील आणि त्या प्रत्यक्षात आणण्याची योग्य वेळ ह्या आठवड्यात आहे. त्यामुळे त्या लवकरात लवकर नोंदवून त्यावर काम सुरू करा. त्यामुळे तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल आणि नवीन ओळखीतून तुमच्या जीवनात एक वेगळा सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. संपूर्ण आठवडा तुमचा ओजस्वी आणि करारी स्वभाव इतरांना प्रेरणा देणारा ठरेल आणि त्यामुळे लोक तुमच्या विचारांना अधिक मान्यता देतील.
तुम्ही तुमच्या भावनांना योग्य पद्धतीने व्यक्त करू शकाल. त्यामुळे नात्यांमधील अनेक गोष्टी सहज व स्पष्ट होतील. तुमच्या घरात काही शुभकार्य ह्या आठवड्यात घडण्याची शक्यता असून त्याचा आनंद संपूर्ण कुटुंबियांसोबत वाढण्याची संधी मिळेल. तुमच्या करिअरच्या दिशेने घेतलेलं एक मोठं पाऊल तुम्हाला काही महिन्यातच उल्लेखनीय यश मिळवून देईल. हा आठवडा तुम्हाला धैर्य, शहाणपण आणि आत्मविश्वास या तिन्ही गोष्टींची योग्य सांगड घालण्याची नवीन संधी प्राप्त करून देईल. मेष राशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे लाल व सोनेरी. ShubhaAnk आहे 1 व 9. शुभवार आहे मंगळवार. शुभ दिनांक आहे 30 नोव्हेंबर व 3 डिसेंबर. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी सकाळी हनुमंताला एक चमचाभर शेंदूर आणि चमेलीचे एक वाटीभर तेल अर्पण करा आणि ओम श्री हनुमते नमः हा मंत्र 21 वेळेला म्हणा. त्यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल आणि कामातील अडथळे दूर होऊन नवीन ऊर्जा पातळी सातत्याने स्थिर राखण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.